सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. दहिवडी पोलिसांनी उघडकीस आणला भोंदू बाबाचा कट. बातमी येत आहे माण प्रतिनिधी नवनाथ भिसे यांच्याकडून. प्रॉपर्टी बळकावण्याच्या उद्देशाने वृद्ध नागरिकांना फसवणारा सराईत गुन्हेगार दहिवडी पोलिसांनी केला गजाआड. दहिवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शिंदे बुद्रुक तालुका माण गावातील द्वारकाबाई विष्णू कुचेकर यांचा मुलगा सोमनाथ विष्णू कुचेकर राहणार शिंदे बुद्रुक तालुका माण हा इयत्ता आठवीमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली नव महाराष्ट्र विद्या मंदिर बिदाल येथे शिक्षण घेत असताना कोणास काहीही न सांगता घरातून निघून गेला होता. परंतु मुलाच्या प्रेमापोटी आईची माया तिला गप्प बसू देत नव्हती आणि आपला मुलगा कधीतरी येईल या आशेने ती त्याची वाट पाहत होती. गेले नऊ दहा वर्षे यापूर्वीपासूनच भोंदू बाबा हा शिंदे बुद्रुक तालुका माण जिल्हा सातारा येथे भिक्षा मागण्याकरिता आलेला असताना तो तेथील वयोवृद्ध महिला द्वारकाबाई विष्णू कुचेकर यांच्या घरी गेला. त्याने त्या वृद्ध महिलेच्या कुटुंबाची आणि प्रॉपर्टीची माहिती घेतली. त्यावेळी द्वारकाबाई विष्णू कुचेकर यांचा मुलगा घर सोडून गेल्याचे आणि तिचे नाव तीन एकर जमीन असल्याचे त्याला समजल्याने त्याने तोच तिचा मुलगा असल्याचे सोमनाथ विष्णू कुचेकर हा असल्याचे सांगितले आणि वरचेवर तिला भेटू लागला आणि तोच तिचा मुलगा सोमनाथ विष्णू कुचेकर असल्याचे सांगायला लागला. कालांतराने वयोवृद्ध महिला द्वारकाबाई विष्णू कुचेकर या दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वृद्धापकाळाने मयत झाल्या. त्या मयत झालेल्या वर्ष पूर्ण झाल्यानंतर नातेवाईकांनी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वर्षश्राद्ध केले. त्याच वर्षश्राद्ध झाल्यानंतर दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मी सोमनाथ विष्णू कुचेकर आहे असे सांगणारा भोंदू बाबा यांनी आईचे वर्षश्राद्ध घालणार असल्याचे द्वारकाबाई यांचे नातेवाईकांना समजल्याने त्यांचे नातेवाईक त्या ठिकाणी गेले. भोंदू बाबा एकनाथ रघुनाथ शिंदे राहणार ओझर बुद्रुक तालुका जामनेर जिल्हा जळगाव याच्याबद्दल संशय आल्याने त्यांनी पोलीस स्टेशनला कळवले. पोलिसांनी त्याच्याकडील तपास कौशल्याचा वापर करून पोलिसी खाक्या दाखवून विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव एकनाथ रघुनाथ शिंदे राहणार ओझर तालुका जामनेर जिल्हा जळगाव असे असल्याचे सांगितले. त्याने द्वारकाबाई विष्णू कुचेकर यांच्या नावे असलेली तीन एकर जमीन बळकावण्याच्या हेतूने त्यांचा मुलगा सोमनाथ विष्णू कुचेकर असल्याचे सांगितले. तसेच वयाची कागदपत्रे दाखवून यावरून सोमनाथ विष्णू कुचेकर हा मीच आहे असे भासवून तसे सांगून सोमनाथ कुचेकर याचे नाव पत्ता वापरून या फोटोच्या ठिकाणी स्वतःचा फोटो लावून Aadhaar card, PAN card, state बँकेचे पासबुक, एटीएम काढले असल्याचे सांगितले. त्याच्या विरुद्ध दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
कलम तीनशे छत्तीस, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, तीनशे चाळीस, तीनशे अठरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर व्यक्तीने आणखीन कोणी वयोवृद्धाची फसवणूक केली असल्यास त्याने आपल्या नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये संपर्क करण्याबाबत पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आवाहन केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सातारा, अपर पोलीस अधीक्षक सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी यांच्या मार्गदर्शनाखाली अक्षय सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, पोलीस हवालदार सचिन वावरे, श्रीनिवास सानप, पोलीस कॉन्स्टेबल निलेश कुदळे, महेंद्र खाडे यांनी केले आहे.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी पोलीस स्टेशन. मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे तसेच महत्त्वाची सूचना देत आहे की दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल एक विचित्र प्रकार आमच्या निदर्शनास आलेला आहे. या अनुषंगाने आमच्या दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये सध्या गुन्हा दाखल देखील करण्यात आलेला आहे. या घटनेची कहाणी अशी आहे की शिंदी बुद्रुक या ठिकाणी एक भोंदू बाबा बनून आलेला एक इसम जो मूळ राहणार ओझर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणचा आहे. त्याने एका वृद्ध महिलेला तो तिचाच मुलगा आहे असं भासून तिच्याकडून तिच्या या एकोणीसशे सत्त्याण्णव साली जो या वयस्कर आजींचा मुलगा मिसिंग झालेला होता, तर त्या मुलाबाबत माहिती मिळवून आणि तो मुलगा तोच आहे असं बसवून या वृद्ध महिलेचा विश्वास संपादन केला आणि त्यानंतर या वृद्ध महिलेकडून त्या मुलाच्या बाबतीमधील सर्व माहिती घेऊन त्या आधारे त्यांनी duplicate Aadhaar card, PAN card, त्याचबरोबर बँकेमध्ये स्वतःचं अकाउंट तयार केलं आणि या महिलेच्या नावावर असलेली संपूर्ण प्रॉपर्टी त्याला बळकवण्याच्या उद्देशाने हा या महिलेचा विश्वास संपादन करून त्यांनी त्या महिलेची फसवणूक केलेली आहे. सदर ही वृद्ध महिला गेल्या वर्षी मयत झाल्यानंतर त्यांच्या ज्या उरलेल्या मुली आहेत त्यांना जेव्हा दोन दिवसांपूर्वी या वृद्ध महिलेच्या अनुषंगाने त्यांनी जे वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता, त्यावेळेस हा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम संपल्यानंतर हा जो खोटा साधू भोंदूबाबा बनून आलेला जो आरोपी आहे एकनाथ रघुनाथ शिंदे, मूळ राहणार जळगाव, याने सुद्धा त्याच गावामध्ये पुन्हा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आयोजित केल्यानंतर या नातेवाईकांना शंका आली आणि त्यानंतर या गोष्टीची माहिती त्यांनी आम्हाला कळवल्यानंतर आम्ही संपूर्णपणे या घटनेच्या खोलामध्ये गेलो. तर त्यावेळेस तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा जो आरोपी किंवा भोंदूबाबा बनून आलेला जो इसम आहे हा सोमनाथ विष्णू कुचेकर नावाने या घरामध्ये त्यांनी एंट्री केलेली होती. तो या ज्या बहिणी आहेत त्यांचा खोटा भाऊ बनून त्यांच्या फॅमिलीमध्ये घुसून तो त्यांची जी काही प्रॉपर्टी आहे तो बळकावण्याचा त्यांनी पूर्णपणे प्लॅन केलेला होता. परंतु त्याच्या या संपूर्ण प्लॅनिंगवर आम्ही पोलीस प्रशासनाने आमच्या कौशल्याचा वापर करून त्याचा हा भांडाफोड केलेला आहे आणि या घटनेच्या अनुषंगाने त्याच्यावर दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये अ, फसवणुकीचा, त्यानंतर फॉर्ज डॉक्युमेंट बनवणे अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याला आम्ही अ, ताब्यात घेतलेला आहे. मी अ, आमच्या पोलीस प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो की या इस्माने इतरही नागरिकांची जर कोणाची फसवणूक केलेली असेल किंवा या प्रॉपर्टीच्या अनुषंगाने त्यांनी काही अ, चुकीचा प्रकार केला असेल, तर तुम्ही सर्वांनी तात्काळ अ, संबंधित अ, जवळच्या पोलिसांशी संपर्क साधावा, तसेच आमच्याशी संपर्क साधावा. तसेच अ, मी सर्व नागरिकांना हे देखील सूचित करतो की आपल्या वृद्ध आई वडिलांसोबत आपण सतत संपर्कात राहावं किंवा त्यांना एकटं सोडू नये, जेणेकरून अशा प्रकारचा कोणताही क्राईम घडणार नाही. या क्राईमचं स्वरूप खूप गंभीर स्वरूपाचं होतं. जर का याच्या